महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आज उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद होताना दिसत आहे. आज ज्या ह्या निवडणुका ज्या आहेत त्या चांगल्याच गाजलेल्या आहेत. उमेदवारांना मतदार हे चांगलेच प्रश्न विचारताना दिसत आहे. ती यंदाची निवडणूक गाजलेली आहे ती महत्त्वाच्या प्रश्नांवरती, पाणी, रस्ते, आरोग्यसेवा, महिला सुरक्षेच्या प्रश्नांवरती ही निवडणूक चांगल्या प्रकारे गाजलेली आहे. आज शेवटचा दिवस असल्याने उमेदवारांचे भवितव्य मतपेटीमध्ये बंद होत आहेत. महाराष्ट्रामध्ये 125 पंचायत समिती गणांसाठी आणि 12 जिल्हा परिषद गटासाठी हजारो उमेदवारांचे भवितव्य मतपेटीमध्ये बंद होताना दिसत आहेत. आज सकाळपासूनच मतदान केंद्रावरती मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. आपण पाहू शकता दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथील निवडणूक केंद्रावरची दृश्य, मतदान केंद्रावरची दृश्य. मतदार अगदी आनंदाने लोकशाहीचा उत्सव पार पडताना प्रत्येक मतदार सहभागी होताना दिसत आहे. आज आपल्यासोबत आहेत मतदार जे परगावामध्ये देखील असतात, पण मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आपण पाहू शकता कसं पती पत्नी मतदान केलं.
शंकर वंजारे.
कुठून आला सर तुम्ही?
मी कुमट्यावरून आलो, मतदान करण्यासाठी आलो.
हो, कशासाठी आलात? मतदान करावंच लागतं असं काय तुम्हाला कशामुळे वाटतंय?
नाही, मतदान हे मूलभूत हक्क आहे आणि ते हक्क वापरला पाहिजे ना. अधिकार आपल्याला घटनेनं अधिकार दिलेला आहे, मग अधिकार आपण वापर करायला पाहिजे.
छान छान.
मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावलाच पाहिजे, प्रत्येकाने मतदान करायलाच पाहिजे.
हा,
म्हणून आम्ही आज कुमट्यावरून दोघं गाडीवर आलो मतदान करण्यासाठी.
छान.
जर वेळेला येतो आम्ही, प्रॉपर ह्याच गावचे आहे, पण राहायला कुमट्यात असल्यामुळं मतदान करायला लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, ग्रामपंचायत असू दे, जिल्हा परिषद असू दे, मी प्रत्येक वेळा मतदान करायला येत असतो.
बघा, आजचे मतदार किती सजग झालेत. आपला हक्क आणि कडून उचित उमेदवारालाच निवडून आणायला पाहिजे या उद्देशाने मतदान करण्यासाठी ते परगावरून मूळ गावी कसे परतत आहेत आणि हजारोच्या संख्येने प्रत्येक महाराष्ट्रामधून प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारे जर मतदार जागृत झाला तर खरोखरच खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव साजरा होईल.
महानंदा शंकर वंजारे.
कसं वाटलं ताई तुम्हाला आज मतदान करून?
चांगलं आहे, कारण आम्ही दरवेळेस येतो मतदानला, येऊन जोडीन करून जातो, असं काही नाही.
हो,
कारण गाव इथलं आहे म्हणजे तर यायलाच पाहिजे असं काही नाही.
छान.
कारण मतदान हे सगळ्यांचाच अधिकार आणि आपण ते अधिकार बजावायला पाहिजे असं आम्हाला पण वाटतं. कारण
अच्छा ताई, मला सांगा आता तुम्ही ह्या आपल्या ज्या गावात महिला वर्ग वगैरे आहे अथवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे महिला वर्ग आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय आव्हान कराल, मतदान करण्यासाठी कशा प्रकारे आव्हान कराल?
कारण आता प्रत्येक महिलाला हे मतदानचा अधिकार तर आहेच आणि त्यांनी प्रत्येकानं वेळात वेळ काढून आज मतदान करायला पण पाहिजे. कारण या मतदानामुळे आपल्याला खूप काही मूलभूत गरजा ज्या आहेत त्याचा पण उपभोग घेता येतं आणि खूप छान पद्धतीनं आपल्याला सोयी सुविधा केलेली आहे, त्याचा पण लाभ घेता येतो. त्यामुळे मतदान करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि सगळेजण वेळात वेळ काढून ते करायला पाहिजे असं मला वाटतं.
हा, की असे जर सजग नागरिक झाले, नागरिक जर जागरूक झाला, खरोखरच आपल्याला ज्या मूलभूत सुविधांची गरज आहे त्या आपल्यापासून चार हात देखील लांब नाहीत, अगदी हाकेच्या अंतरावरती आपल्या गरजा आहेत आणि आपल्याला जो उमेदवार हवा जशा प्रकारे हवा आणि उमेदवार हा कसा हवा, तर आत्ताच ताई काय म्हणाल्या की आपल्या गरजा समजून आणि आपल्या मूलभूत गरजांना जो महत्त्व देईल त्याला आपण ऐच्छिकरित्या निवडायचा जो अधिकार त्याचा संविधानाने जो दिलेला आहे, खरोखरच इथे तो पूर्णत्वास येताना दिसत आहे. ब्युरो चीफ निजामशाह शेखसोबत बंदगी, NGTV Marathi news, Solapur.